एनएमएमएस परीक्षेत आरूषी रसाळ व अलिमुन मुजावर हिचे यश. इटकळ शाळेने रचला इतिहास. इटकळ प्रतिनिधी हैदर शेख. जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा इटकळ, तालुका तुळजापूर शाळेत शाळेच्या इतिहासात प्रथमच आठवी वर्गातील चार विद्यार्थ्यांना एनएमएमएस परीक्षेसाठी बसविण्यात आले. यात आरुषी मनोज रसाळ व अलिमुन ताजुद्दीन मुजावर ह्या दोन मुली एनएमएमएस परीक्षेत पात्र झाल्या आहेत. शाळेतील पदवीधर शिक्षक सतीश ढोणे यांनी जादा तास घेऊन विद्यार्थ्यांची तयारी करून घेतली. वर्षभरात एकूण 30 सराव परीक्षा घेण्यात आल्या. याचा खूप फायदा विद्यार्थ्यांना झाला. या कामी शाळेचे मुख्याध्यापक तानाजी गायकवाड यांचे मोलाचे सहकार्य लाभले. सदरील दोन विद्यार्थ्यांचे व मार्गदर्शक शिक्षक सतीश ढोणे, अणदूर बीटचे विस्तार अधिकारी तात्यासाहेब माळी, केंद्र प्रमुख बळवंत सुरवशे, शाळेचे मुख्याध्यापक तानाजी गायकवाड यांनी अभिनंदन करून पुढील शैक्षणिक प्रगतीसाठी शुभेच्छा दिल्या. दोन्ही पात्र विद्यार्थिनींचा व ढोणे यांचा शाळेच्या वतीने सत्कार करण्यात आला. इटकळ जिल्हा परिषद प्राथमिक शाळा इटकळच्या वतीने व एनएमएमएस परीक्षेत यश संपादन केलेल्या दोन्ही विद्यार्थिनीचा मुख्याध्यापक तानाजी गायकवाड व त्यांचे सहकारी शिक्षक यांच्याकडून दोन्ही विद्यार्थिनी, पालक व शिक्षक ढोणे यांचा सत्कार शाळेचे मुख्याध्यापक यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी पालकांचाही सत्कार करण्यात आला. या सत्कार कार्यक्रमास गावाचे सरपंच क्षीरसागर, माजी सरपंच राहुल बागडे, पोलीस पाटील विनोद सलगरे, शालेय समिती अध्यक्ष प्रवीण माशाळकर, माजी उपसरपंच दयानंद गायकवाड, ग्रामपंचायत सदस्य श्रीकृष्ण मुळे, उद्योजक हरुण शेख, शालेय समिती उपाध्यक्ष दादा भोपळे, पालक ताजुद्दीन मुजावर, मनोज रसाळ व शिक्षक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी एका कार्यक्रमात होतो, संध्याकाळचे 8, 8:30 वाजले होते. पटकन मी घरी आलो, कॅम्प्युटरवर निकाल पाहिला आणि मला जे अपेक्षित होतं ते घडलं. ह्या दोन विद्यार्थ्यांनी, सर, आणखी एक प्रतीक्षा स्वामी आहे, फक्त एका मार्काने गेली सर. हा, एका मार्काने गेली. मी निकाल, त्या विद्यार्थ्याचा मी निकाल पाहिला, मला माझ्या जीवनातला सर्वोच्च आनंद झाला त्या दिवसाचा. घरी एकटाच होतो, काय करावं मला समजना. हा, माझा आनंद व्यक्त करण्यासाठी मी या ठिकाणी एकटाच होतो. आम्ही सहकुटुंब एका कार्यक्रमामध्ये होतो. त्या मॅडमनी फोन केला आणि तुम्ही घरी आला, पाहिलं निकाल, चला. जे माझं लक्ष होतं, फक्त माझं लक्ष नाही, माझ्या शाळेचं लक्ष होतं. आणि त्या विद्यार्थ्यांचा कष्ट, साहेब, मी एक मुलांना मी सांगितलंय, तुम्हाला पण सांगू इच्छितो, पालक आहेत इथं. आरुषी रसाळ तिच्या मम्मीनं मला फोन केले एका दिवशी, सर, आम्ही लातूरला चाललो, आरुषी 4-5 दिवस येणार नाही. मी म्हणलं, मावशी, असं कसं हो? परीक्षा चालू आहे, जादा तास आहे, हुशार मुलगी आहे, तिला घेऊन जाऊ नका. नाही, आम्ही चाललोय बघा. आता पालकांना चाललोय बघा म्हणल्यानं आम्ही काय जबरदस्ती करणार? मी फोन ठेवला. चाललोय बघा म्हणून फोन ठेवला. मग त्या दिवशी आरुषी आली. मला वाटलं पालक गेले नसतील. 8 दिवस झालं, येतच होते.